आवाज तरुणांचा या कार्यक्रमांतर्गत आपण आलो आहोत Madha लोकसभा मतदारसंघातील Madha तालुक्यातील मदर सायन्स कॉलेजमध्ये आणि या कॉलेजमधल्या तरुणांशी आपण चर्चा करणार आहोत सध्या राजकीय परिस्थितीवर. या नवीन मतदारांचं मत काय आहे, राजकीय परिस्थितीबद्दल त्यांची मतं काय आहेत हे आपण जाणून घेणार आहोत. आणि मदर सायन्स कॉलेजचे सगळे विद्यार्थी आपल्यासोबत आहेत. आपण विद्यार्थ्यांना थेट विचारणार आहोत की त्यांना राजकारणाबद्दल काय वाटतं. तू सांग, सध्या राहुल गांधी आणि नरेंद्र मोदी असा सामना रंगतोय, तुला कोण वाटतं, राहुल यावा की नरेंद्र मोदी यावेत?
नरेंद्र मोदी यावे.
का नरेंद्र मोदी यावा असं वाटतं?
कारण विद्यार्थ्यांच्या ज्या अडचणी सोडवतात आणि विद्यार्थ्यांच्या क कौशल्य ना वाव भेटतो.
याचं मत आहे नरेंद्र मोदी असावेत. तुमच्यापैकी कोणाचं काय वाटतं, नरेंद्र मोदी यावेत की राहुल गांधी?
माझं म्हणणं आहे की राहुल गांधींनी यावं.
हां हां
राहुल गांधी, नरेंद्र मोदींचं कसं झालं माहिती आहे का आता, त्यांचं फक्त आश्वासन देण्यात त्यांची पद्धत आहे, त्यांची काम खालच्या लेवलपर्यंत येऊन त्यांनी काही केलं नाही. तर राहुल गांधींनी खालच्या लेवलपर्यंत येऊन काम करतील अशी मला आशा आहे.
शेतकऱ्यांची मुलं आहेत, त्यामुळे शेतकऱ्यांच्या प्रश्नाविषयी आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. आता जे शेतकऱ्यांसाठी केंद्र सरकारने विविध घोषणा केलेल्या आहेत, विशेषतः सहा हजार रुपये पेन्शन आता शेतकऱ्यांना देणार, तुम्हाला वाटतं शेतकऱ्यांसाठी हे सरकार करतंय काहीतरी?
शेतकऱ्यासाठी सरकार करतंय, भरपूर करतंय, पण काय कांद्याला भाव नाही मिळत, टमाट्याला भाव मिळत नाही, कुठल्याच गोष्टीला भाव मिळत नाही. जर तुम्ही शेतकऱ्यांचं कर्ज माफ केलं किंवा नाही केलं, शेतकरी हा प्रत्येक जगाला शेतकरी हा जगाला जगवत आहे. पण तुम्ही जर शेतकऱ्यावर अन्याय केले तर शेतकऱ्यांनी करायचं काय? जर शेतकऱ्यांचं पीक आले तर पिकाला भाव मिळत नाही आणि पिकाला भाव जर मिळाला तर पीक येत नाही. अशा गोष्टीमुळे शेतकरी हा माग खच चाललेला आहे. तर सगळ्यांनी मिळून शेतकऱ्याला मदत केली पाहिजे असं मला वाटतं.
निश्चित शेतकऱ्यांना मदत केली पाहिजे आणि शेतमालाला भाव हा विषय विशेषतः ग्रामीण भागामध्ये खूपच गंभीर आहे. तुला काय वाटतं, शेतीसाठी कर्जमाफी केली राज्य सरकारने, आता केंद्राने नवीन घोषणा केलेल्या आहेत आणि हमी भाव देणार असं केंद्र सरकार म्हणतंय, दुप्पट हमी भाव.
मिळा मिळालं तर चांगलंच आहे ना शेतकऱ्यांचं तरी.
हां,
मग शेतकऱ्यांना मिळालं तर मग शेतकऱ्यांचे थोडं तरी कर्ज माफ होईल ना. माफ झालं तर मग काय.
तुला काय वाटतं?
सरकार फक्त आश्वासन देण्याचं काम करत आहे, पण अ, त्याच्यावरती अ, जे त्यांचं योगदान आहे ते आजपर्यंत काही मिळालेलं नाही. आज अ, अलीकडच्या शेतकऱ्यांना कांद्याला म्हणा, व वेगवेगळ्या गोष्टींना वेगवेगळं उत्पादन कोणत्याच प्रकारचा या ठिकाणी भाव नाही आहे. नुसती आश्वासनं, नुसती पोपटपंची चालू आहे. सरकारने काहीच नाही केलेलं आमच्यासाठी.
सरकारने काहीच केलं नाही असा हा विद्यार्थी सांगतो. तुला काय वाटतं की वर्गासाठी, विद्यार्थी वर्गासाठी या सरकारने काय केलंय, विद्यार्थ्यांना काय फायदा झालाय सरकार आल्यानंतर?
स विद्यार्थी वर्गासाठी सरकारने भरत खूप काही प्रयत्न केले सध्या म म्हणले चालेल, किंवा बोगस विद्यार्थी किंवा जे विना अनुदानित शाळा होती ते बोगस विद्यार्थी दाखवत होते ते बायोमेट्रिक करून किंवा मग आत इतर उपयोग करून त्याचे कमी प्रमाणात केलेले आहे. त्याचा फायदा भरपूर विद्यार्थ्यांना आणि शेतका भरपूर विद्यार्थ्यांना झालेला आहे. आणि स साधारण करून जे विद्यार्थी कॉ कॉलेजला न येऊन न उपस्थित राहून अ, ज्यांची फक्त प्रेझेंट या वहीवरच लावली जाते अशातून अ, निघून जाऊन फक्त जे बायोमेट्रिक करून पंच्याहत्तर टक्के ही प्रेझेंटी लागलीच पाहिजे आणि त्याचा त्याचा फायदा भरपूर झालेला आहे आज.
बरोबर. विद्यमान खासदार जे या मतदारसंघामधले आहेत त्याबद्दल तुमचं विद्यार्थ्यांचं काय मत आहे?
अ, तरी राष्ट्रवादी काँग्रेसचे खासदार आहेत आमचे विजयदादा, तरी त्यांचं काम आवडलेलं आहे, त्यांनी चांगलं काम कामकाज या ठिकाणी केलेलं आहे आणि अशी इच्छा आहे की अजून नंतरही तेच आमचे खासदार असावेत एवढंच.
एक राम मंदिराचा मुद्दा वारंवार येतो निवडणुकीच्या प्रचारामध्ये, हा मुद्दा किती महत्त्वाचा वाटतो? कोण बोलेल याविषयी? तुला काय वाटतं, राम मंदिराचा मुद्दा खरंच महत्त्वाचा निवडणुकीत?
राम मंदिराचा मुद्दा असा आहे की अ, जी जी ते भाविक आहेत रामाचे, त्यांना असं वाटतं की महाराष्ट्रात रामाचं मंदिर व्हावं व असं सर्व वाटतं की जास्त करून रामाचं मंदिर असं व्हावं महाराष्ट्रात.
पण हा मुद्दा योग्य आहे प्रचारासाठी?
हो, योग्य आहे, योग्य आहे मला असं वाटतं.
आपण आता विद्यार्थिनींकडे जाणार आहोत. विद्यार्थी ही मोठ्या संख्येने आहेत, त्यांचं काय मत आहे राजकीय परिस्थितीबद्दल? तुला काय वाटतं, राहुल गांधी असावेत की नरेंद्र मोदी असावेत पंतप्रधान?
राहुल गांधी. त्यांना पण एकदा चान्स दिला पाहिजे. आतापर्यंत सगळ्या योजना तुम्ही राबवल्यात, पण त्या प्रत्येक गावातील शेतकऱ्यापर्यंत पोहोचतात का? तुम्ही जी एस टी काढली, तुम्ही जी एस टी काढली, शेतकरी एखादी गोष्ट विकत घेतात त्यावेळेस तुम्ही जी एस टी लागू करता, पण शेतकरी त्याची एक एखादी वस्तू पिकली ती विकताना तुम्ही जी एस टी लागू करता का? शेतकऱ्याला त्याचा फायदा भेटतो का? आज शेतकऱ्याच्या शेतामध्ये कितीतरी प्रकारात कांदा पडलाय, काय त्याला भाव भेटतोय का? तुम्ही आधी नुकसान करू देताय आणि मग आमच्यावर उपकारच म्हणून तुम्ही आम्हाला कर्जमाफी देताय का, असा प्रश्न पडतो. त्यामुळे एकदा राहुल गांधीला त्यांनी चान्स दिला पाहिजे.
तुला काय वाटतं, राहुल गांधी की नरेंद्र मोदी?
राहुल गांधीच वाटतं, कारण आज आपण पाहिलं तर मुलं आणि मुली प्रत्येक क्षेत्रामध्ये बरोबरीने आहेत. तर मग मुलांना जसं म्हणजे शिष्यवृत्ती काय असेल ते भेटतं, तसं मुलींना सावित्रीबाई फुले योजना असेल काय असेल त्या आमच्या तळागाळातल्या खेड्या खेड्या खेडेगावातल्या मुलींपर्यंत पोहोचू शकत नाहीत, मग त्यांनाही झेप घेऊ श घेऊ शकतात त्याही, मग त्यामुळे त्यांनाही प्रत्येक शिष्यवृत्तीची किंवा काही योजना असेल त्यांची गरज आहे, त्यामुळे राहुल गांधी ते पूर्ण करतील असं आमची इच्छा आहे.
निश्चित. प्रियंका गांधी आता राजकारणात येतात, प्रियंका गांधी विषयी कोण बोलेल? काय वाटतं, प्रियंका गांधींनी राजकारणात आलेल्या त्याचा फायदा होईल का?
हो, होईल ना, कारण की ते महिलांसाठी काहीतरी कार्यक्रम राबवतील, त्यामधून महिलांना मुक्त वागता येईल.
तुला काय वाटतं प्रियंका गांधींविषयी?
गांधी प्रियंका गांधींनी राजकारणात यावं, कारण का एखादी स्त्री जर कुठल्या जर क्षेत्रात आली तर तिच्या पाठीमागं आणखीन मुली प्रेरित होतील. जसं की इंदिरा गांधी चालतात, त्याच्यामागं किती जणींनी प्रेरणा घेऊन आज आपल्याला सुप्रियाताई सुळे, पंकजाताई मुंडे अशा कितीतर जणी आल्या. त्या जर मोठी झेप त्यांनी घेतली तर त्यांच्या मागे हळूहळू युविक म्हणजे मुली पण राजकारणात प्रवेश करतील.
निश्चितच. शेतकऱ्यांविषयी जे सरकार करतंय तर ते योग्य करतंय असं वाटतंय का? ती पावलं जे फायदे आहेत ते शेतकऱ्यांपर्यंत पोहोचतायत का?
नाही, म्हणजे मला असं वाटतं की सरकारने ह्या वेळेस पण जे नवीन सरकार आहे त्यालाच म्हणजे चान्स दिला पाहिजे, कारण मोदींनी जी केलं आहे ते सगळ्यांना सगळ्या जगभरात कळलं आहे की मोदींनी काय काय योजना राबवल्यात, तसंच काय काय योजना नाही राबवलेत. मग असंही काय म्हणजे जर एखाद्या नवीन जर सरकारला जर संधी दिली तर तेही कळेल की तेही सरकार काय करू शकतं आहे. आणि ज्या ज्या संधी तुम्ही मला विचारलात की संधी गावकऱ्यांना पोहोचलेत का, तर अशी म्हणजे योजना खूप मोदींनी राबवल्या पण त्या गावापर्यंत पोहोचलेत असं मला नाही वाटत.
मग त्या फक्त जर आपण जर नवीन सरकारला चान्स दिला तर कमीत कमी ते तरी पोहोचण्याचे चान्सेस येतील असं मला
निश्चित. राम मंदिराचा मुद्दा वारंवार प्रचारात येतो. राम मंदिराचा मुद्दा एवढा महत्वाचा आहे इतर प्रश्नांपेक्षा, काय वाटतं तुला?
नाही, अजिबात नाही. राम मंदिराचा काही उपयोग नाही असं मला तर वाटतं. तर राम मंदिरात जेवढा आपण पैसा खर्च करत त्या व्यतिरिक्त आपण शेतकऱ्यांना काही देऊ इच्छितो या याबद्दल काहीतरी त्यांनी विचार केला पाहिजे.
राहुल गांधी की नरेंद्र मोदी?
नरेंद्र मोदी.
का?
कारण का त्यांनी खूप सुविधा केल्या, परत शेतकऱ्यांसाठी पण त्यांनी खूप केलं, ह्यासाठी मी नरेंद्र मोदींना वोट देईन.
आता आपण विद्यार्थ्यांसाठी ज्या विविध योजना केंद्र सरकार राबवत आहेत त्या विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचत आहेत का ते आपण विचारणार आहोत. काय वाटतं तुला, विद्यार्थ्यांपर्यंत या योजना पोहोचत आहेत का आणि केंद्र सरकार विद्यार्थ्यांसाठी काय करतंय का, मोदी सरकार काय करतंय असं वाटतं?
मोदी सर सरकारला ज्या प्रमाणात विद्यार्थ्यांसाठी करायला पाहिजे त्या प्रमाणात ते करत नाही आहे. त्यामुळे मला वाटतं की गांधींना एक संधी दिली पाहिजे.
तुला काय वाटतं?
सर, मोदी सरकारने जरी अभ्यासाकडे थोडं दुर्लक्ष झालं असलं तरी त्यांनी खेळांच्या बाबतीत विद्यार्थ्यांकडे म्हणजे जास्त लक्ष दिलं आहे. कारण आपण मध्ये बघितलं की खेलो इंडिया हा एक प्रकार आला होता, ज्याने मुलांचे मनोबल वाढत आहे आणि हे फक्त मला ते आवडलं आहे. आणि एक गोष्ट अशी म्हणजे शेतकऱ्याबद्दल बोलायचं म्हणलं तर कसं आहे की जर गाडी विकणार, गाडीशिवाय आपण जगू शकतो तरी पण गाडीचा मालक हा करोडपती, मोबाईलशिवाय आपण जगू शकतो पण मोबाईलचा मालक करोडपती, अन्नाशिवाय आपण जगू शकत नाही तर अन्न पिकवणारा दरिद्री का? सर, टमाट्याला आता कांद्याला पन्नास पैसे असा भाव मिळत होता आणि आता आता अलीकडे अलीकडे त्याला भाव वाढायला लागला. म्हणजे याचा अर्थ असं झाला की तुम्हीच आधी खाजवायचं आणि परत लास्टाला मलम लावून म्हणायचं की आम्हीच नीट केलं.
बरोबर आहे. त्याचबरोबर बेरोजगारीचा प्रश्न वारंवार उपस्थित होतो. या सरकारने दोन कोटी रोजगार देण्याची घोषणा केली होती. तुला वाटतंय सरकार बेरोजगारी मिटवण्यात यशस्वी होईल? कारण आता जे आकडे येतात ते वेगळेच समोर येतात.
नाही, सरकार पूर्णपणे अपयशी ठरणार आहे. आणि काय व्हायला आहे, राम मंदिराचा ते मुद्दा माग मा गेल्या वेळेस मांडला होता, त्यासाठी प्रचारासाठी राम मंदिरा मंदिराचा मुद्दा अयोग्य आहे. मुळात राम मंदिरच नको, बाकीचं काय नको, फक्त ज्या समाजामधील जी समस्या आहेत ती मिटवण्याचं काम सरकारनं केलं पाहिजे. समाजामधील पर जे संकट आहेत किंवा परिस्थिती आहे ती नीट करायचं काम सरकारनं केलं पाहिजे आणि ही संधी पुढं गांधींना दिली जाईल.
बरोबर. बेरोजगारी विषयी तुझं मत काय? हे सरकार बेरोजगारी दूर करण्यात किंवा तुम्हाला आता, कारण तुम्ही शिक्षण पूर्ण झाल्यानंतर रोजगाराकडे वळणार किंवा व्यवसायाकडे वळणार, त्यासाठी सरकार काय करतंय का?
की सर, मला मला तर वाटतंय केलेलं आहे, कारण आम्हाला आरक्षण भेटलेलं आहे. आरक्षण भेटल्यामुळे आम्हाला थोडी सवलत तर आता मिळालेली आहे, त्यामुळे मला तर असं वाटत आहे की आमच्यासाठी तरी चांगलं झालं.
म्हणजे रोजगार तुला मिळेल असा विश्वास आहे?
हो.
ही मतं होती मदर सायन्स कॉलेजमधल्या विद्यार्थ्यांची. संमिश्र मतं आहेत. काहींना राहुल गांधी असावेत असं वाटतंय, पंतप्रधान नव्हे, तर काहींना मोदींना पुन्हा एकदा संधी द्यावी असं वाटतंय.
आवाज तरुणांचा या कार्यक्रमांतर्गत आपण आलो आहोत करमाळ्यातल्या यशवंतराव चव्हाण महाविद्यालयामध्ये आणि या महाविद्यालयातील विद्यार्थ्यांशी आपण संवाद साधणार आहोत. त्यांची राजकीय मतं काय आहेत, कारण हे सगळे विद्यार्थी भविष्यातले मतदार आहेत, पहिल्यांदा हे मतदान करणार आहेत. जवळपास सर्वच विद्यार्थ्यांनी मतदानाची नोंदणी केलेली आहे, त्यामुळे पहिल्यांदा त्यांना या निवडणुकीमध्ये दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत मतदान करण्याचा अधिकार मिळणार आहे. या विद्यार्थ्यांशी आपण संवाद साधणार आहोत. मला सांगा, आता सध्या नरेंद्र मोदींचं सरकार आहे, राहुल गांधी आणि नरेंद्र मोदी असा मुकाबला होईल, तर तुम्हाला कोण यावं असं वाटतं, नरेंद्र मोदी हवेत की राहुल गांधी?
सर, जो देशाचा विकास करेल तो महत्त्वाचा आहे, कारण की मोदी आणि राहुल गांधी व्यक्तिशः कोणी काय आहे ना, परंतु त्याने फक्त देशाच्या विकासासाठी आणि जे संविधानाचे नियम आहेत ते पाळून फक्त देशाचा विकास केला पाहिजे. मग व्यक्तिशः कोणी का कुठला का पक्ष सत्तेवर आहे ना, त्याच्याशी काय आम्हाला.
तुला काय वाटतं, कोणी यावं सत्तेवर, नरेंद्र मोदी असावेत की राहुल गांधी?
सर, याच्या मताला माझा दुजोरा आहे की व्यक्तिशः कोणी पण येऊ, पण देशाचा विकास जो करेल त्यालाच आमचं मतदान नक्कीच असेल.
या सरकारने विद्यार्थ्यांसाठी काही केलं असं वाटतं तुम्हाला?
विद्यार्थ्यांसाठी काहीच केलेलं नाही. पोलीस भरती पण फक्त चार हजार, राहुल गांधी यांच्या काळात, राष्ट्रवादीच्या काळात पोलीस भरती चौदा हजार पंधरा हजार रिगत होती. आत्ता जवळजवळ लाखो युवा पिढी पडू नये की भरतीच काढलेली नाही त्यांनी. चारच हजार फक्त भरती काढलेली आहे सध्या, पंधरा हजार भरती काढत होते. आत्ताचं सरकार मग दररोज पंचेचाळीस किलोमीटर रोड करते, समज करते, पण भरतीचं असं युवा पिढीचं काहीच केलं नाही, शेतकऱ्यांसाठी काय नाही. राम मंदिर हे तर झालंच पाहिजे.
ठीक आहे. बेरोजगारीचा मुद्दा अनेकदा वारंवार चर्चेत होतो. या सरकारने दोन कोटी युवकांना रोजगार देण्याचं आश्वासन दिलं होतं. तुला वाटतंय तुझ्या शहरामध्ये बेरोजगारी मिटलेली आहे?
कसं आहे, सरकार कोणचंही आलं तरी सरकारने त्या बेरोजगाराला काम दिलं पाहिजे. सरकार नुसतं आश्वासन देत आहे, ते आश्वास आश्वासनाची पूर्तता करत नाही.
तुला काय वाटतं, राहुल गांधी असावेत की नरेंद्र मोदी असावेत?
तसे कोण कोणी का असो, राहुल गांधी असो किंवा नरेंद्र मोदी असो, यांच्याशी आपल्याला जो देशाचा विकास करेल, ही आता भाजपचं सरकार आहे, त्यांनी नुसतं आश्वासनावर चालते. त्यांनी कर्जमाफी दिली का का आप कर्जमाफीच्या आधी आपल्याला डायरेक्ट शेतकऱ्यांच्या खात्यावर पाच हजार जमा करून ह्यांनी आश्वासन दिलं, ह्याची कोणतीच पूर्तता झाली नाही. त्याविषयी आपला देशाचा जो विकास करेल तो ह्याच्याशी आमचं मत आहे.
तुला वाटतं शेतकऱ्यांसाठी जी वेगवेगळी आश्वासनं सरकारने दिली होती, आता नवीन आश्वासन दिलं की सहा हजार रुपये वर्षाला शेतकऱ्यांना देणार, शेतकऱ्यांपर्यंत पोहोचताना आणि शेतकऱ्यांसाठी या सरकारने केलंय काही?
या सरकारने शेतकऱ्यांसाठी काहीच केलं नाही. शेतकऱ्यांची कर्जमाफी केली नाही, पुन्हा शेतकऱ्यांसाठी योग्य भाव पिकाला मिळाला नाही. त्यामुळे ही शेतकरी सतत अडचणीत आहे आणि स सरकारने शेतकऱ्याचा काटेकोरपणे विचार करावा असं माझं मत आहे.
तुला काय वाटतं, राहुल गांधी यावेत की नरेंद्र मोदी?
नाही, कोणी काय आहे ना, पण दे जनतेचा विकास झाला पाहिजे. राहुल गांधी असो किंवा नरेंद्र मोदी असो, जनतेचं हित पाहिलं पाहिजे. कारण की जास्तीत जास्त गरीब लोकांचं इथं हाल झाले जातात, कुठं पैशाचं नोटाबद्दल कुठे ह्याच्यामुळं, त्यामुळं कुणी का असताना पण जनतेचा विकास केला पाहिजे.
तुला काय वाटतं?
मला वाटतं की सरकार कोणचं येऊन द्या, परंतु विकास आतापर्यंत झालाच नाही ह्या सरकारचा. परंतु विकास नाही झाल्या मग सत्ते सत्ता येऊन उपयोग नाही कोणाची, कुणी येऊ.
मागे कोण बोलणार? शेतकऱ्यांविषयी या सरकारने काय केलं असं वाटतं?
स शेतकऱ्यांविषयी सरकारने कर्जमाफी करू असे हे बोलले होते, त्यात अद्यापही कर्जमाफी झालेली नाही. राहुल गांधी यांनी सत्ता आल्यानंतर कर्जमाफी केली, थोडी का होईना पण केली, पण मोदींनी नुसते आश्वासन देऊन शेतकऱ्यांसाठी काहीच केलेलं नाही. कर्जमाफी करू म्हणले, केले नाही. आता म्हणते शेतकऱ्यांच्या खात्यावरती वर्षाला सहा हजार रुपये जमा करू, अद्यापही जमा झालेले नाहीत. खाते ना पीक विम्याचं नाव पण नाही, अजून दुष्काळ जाहीर झालेला आहे.
पीक विमाचं तर नावच नाही.
राम मंदिर बांधून जर रो- विद्यार्थ्यांना रोजगार मिळणार असेल तर आवश्यक बांधा, परंतु राम मंदिराने जर रोजगार मिळत नसेल, तुम्ही रोजगार मिळवून द्या विद्यार्थ्यांना. तुम्ही जातीय तेढ निर्माण करून तुम्ही राम मंदिर बांधताय, तुम्ही त्याचा राजकारणासाठी उपयोग करताय. युवा पिढीने लक्षात घेतलं पाहिजे की राम मंदिर बांधून कुठलीही समस्या सुटणार नाही, तर आपण आपल्या रोजगाराचे आणि आपल्या देशाचं भवितव्य उज्ज्वल करण्यासाठी प्रयत्न केले पाहिजेत. राम मंदिर बांधून कुठली समस्या सुटणार नाही.
काळा पैसा बाहेर आला असं वाटतंय?
कसं आहे आमचं म्हणणं काय माहिती आहे का, सरकार कुठलं पण येऊ द्या, फक्त देशाचा विकास झाला पाहिजे, याच्याकडे आमची वाट चालू आहे, बस एवढंच.
निश्चित काही विद्यार्थिनी आपल्यासोबत आहेत. प्रियंका गांधी आता राजकारणात येत आहेत, तुम्हाला वाटतं प्रियंका गांधी राजकारणात आल्यामुळे फायदा होईल काँग्रेसला?
हो, आम्हाला काय वाटतं, जो मुलींना मुलींसाठी काहीतरी करेल तोच आमचा नेता असावा, हीच आमची अपेक्षा आहे. महिलांसाठी काहीतरी केलं पाहिजे, असाच आमचा नेता होईल अशी आमची अपेक्षा आहे.
या सरकारने महिलांसाठी काय केलंय?
आजपर्यंत काहीच नाही केलेलं.
तुला काय वाटतं?
नाही केलं.
तो देशाचं रक्षण करेल आणि महिलांसाठी काहीतरी करेल तो नेता असला तरी काही नाही.
विद्यार्थ्यांसाठी या सरकारने काय केलंय का? तुमच्यापर्यंत लाभ पोहोचलेत का काही?
नाही, मला तर असं काय वाटत नाही. विद्यार्थ्यांसाठी काहीच केलं नाही सरकारने, फक्त करतो करतो असं सांगतात, पण काहीच केलं नाही आजपर्यंत.
आजपर्यंत असं तुम्ही विचारता की आजपर्यंत या सरकारने आमच्यासाठी काय केलं? प्रत्येक गोष्टीला, प्रत्येक कारणाला एक गोष्ट महत्त्वाची असते. प्रत्येक गावात प्रत्येक महिलेच्या घरी आज गॅस आलेला आहे आणि त्यांना गॅस गॅस आल्यामुळे त्यांना धुरापासून किंवा प्रदूषणापासून मुक्त हो होता आलं. त्यांच्या डोळ्यांना जो त्रास होत होता तो त्यापासून त्या वंचित म्हणजे गॅसमुळे त्या मुक्त झाल्या. हा सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट या सरकारने सुरू केलेला. सुकन्या योजना मुलींसाठी राबवल्या असतील, बालविकास, प्रत्येक गोष्टी मुलींसाठी भरपूर काही अशा गोष्टी केल्या
असं वाटतं. तुझं काय मत आहे?
आज के शेकडो मुले ग्रॅज्युएट होऊन बेरोजगार आहेत. सरकार ते यावं जे विद्यार्थ्यांना रोजगार देईल, कारण हा भारत तरुण आहे, तरुणांचा भारत आहे. जर भारतातील तरुणच बेरोजगार असतील तर कसा भारताचा विकास होणार?
या सरकारने रोजगार देण्यात हे सरकार कमी पडले असं वाटतं तुला?
हो वाटतं, कारण आज शिकून सुद्धा खूप जण असेच पडून आहेत, त्यांना रोजगाराच्या संधी मिळालेल्या नाहीत.
इकडे काही विद्यार्थी आहेत, आपण त्यांच्यापर्यंत जाणार आहोत. तुला काय वाटतं, राहुल गांधी यावे की नरेंद्र मोदी?
नरेंद्र मोदी सर.
का
सर? नरेंद्र मोदींनी आपल्या भारताला असं पुढे घेऊन जाण्याचा त्यांचा जो निर्णय आहे ना, तो एकदम त्या पाठीमागे ते लागलेले आहेत आणि त्याचा तो पूर्ण करायचा त्यांचा म्हणजे ए पी जे अब्दुल कलामांचं जे स्वप्न आहे ना की दोन हजार वीसमध्ये आपला भारत हा महासत्ता व्हावा, मला असं वाटतं कुठंतरी ही मोदी तिथपर्यंत घेऊन जातील. आपल्या भारताला थोडासा वेळ लागेल पण तिथपर्यंत घेऊन जातील.
शेतकऱ्यांसाठी या सरकारने काय केलं असं वाटतं तुला? शेतकऱ्यांची बहुतेक मुलं आहेत तिथे.
शेतकऱ्यांसाठी बघितलं तर सरकारने काहीच केलं नाही. जे काय केलं ते नोकरदार आणि इतर वर्गांसाठी केलेलं आहे.
तुला काय वाटतं, राहुल गांधी असावेत की नरेंद्र मोदी?
राहुल गांधी असावेत, कारण नरेंद्र मोदींनी चार वर्ष झाले त्यांनी आश्वासन दिलं होतं की बाबा ह्या या समाजाला आरक्षण देऊ, मराठा समाजाला आरक्षण देऊ, धनगर समाजाला आरक्षण, अजून काहीच केलं नाही नरेंद्र मोदी साहेबांनी. आणि त्यांनी तिथं संसदेत प्रश्न उपस्थित केल्यानंतर की हा धनगड आणि धनगर ह्या समाजाचा हा शब्द चुकीचा झालेला आहे असं त्यांनी सांगितलं होतं.
विद्यार्थ्यांबद्दल हे लाभ पोचले तर वि विविध शिष्यवृत्त्या विद्यार्थ्यांना मिळत आहेत. आणखीन ई बी सी सवलत चालू केली आहे या सरकारने.
तर फक्त शिष्यवृत्ती तेवढी पोहोचते आणि ती पण पूर्ण प्रमाणात शिष्यवृत्ती पोहोचत नाही, निम्मी निम्मीच पोहोचते.
हां, राम मंदिर म्हणजे महत्त्वाचं आहे, कारण राम मंदिर जर बांधायचं असेल तर म्हणजे जास्त महत्त्वाचं आहे की ज्या आवश्यक गरजा आहेत त्या पूर्ण करावं. राम मंदिर एवढं महत्त्वाचं नाही, ते साधं जरी असलं तरी असू शकतं, परंतु ज्या विद्यार्थ्यांच्या म्हणजे रोजगाराच्या संधी आहेत, अजून आरक्षणाच्या बाबतीत, अजून महिलांसाठी अनेक योजना राबवावा, हे जास्त इम्पॉर्टंट आहे.
कॉलेजमध्ये म्हणा तुम्ही काढता, खूप साऱ्या सवलती काढता, पण त्याचा लाभ घेण्यासाठी विद्यार्थ्यांचा किती किती मोठ्या प्रमाणात हाल होतात ह्याचा विचार कुणालाच नाहीये. ई बी सीच्या सवलती म्हणा, स्कॉलरशिपच्या सवलती म्हणा, पुरवता तुम्ही, पण ऑनलाईन म्हणता, मग त्या ऑनलाईन का नाही होत आहे थोड्या पण प्रमाणात? विद्यार्थ्यांना अक्षरशः त्यांचे आठ आठ पंधरा पंधरा दिवस, महिना महिना कष्ट घ्यावे लागतात. गाव पातळीवर जाता तुम्ही तर तिथं विद शेतकऱ्यांना पीक विमा म्हणा, अनुदानाच्या पद्धती म्हणा, त्या दिल्या जातात, मग त्या का वेळोवेळी पोहोचत नाही? आज शेतकरी आत्महत्या करतायत, कर्जबाजारी होऊन खूप शेतकरी मरतायत, मग त्यांना न्याय कधी मिळणार आहे? हा प्रश्न माझा मोदीजींना असेल किंवा सरकारी कुठल्याही मोठे पी एम असू, सी एम असू त्यांना असेल.
हा आवाज होता यशवंतराव चव्हाण महाविद्यालयातील विद्यार्थ्यांचा. करमाळा तालुक्यातल्या महाविद्यालय जो करमाळा Madha या लोकसभा मतदारसंघात येतो. आवाज तरुणांचा कार्यक्रमात इतकंच. ताज्या बातम्यांसाठी तुम्ही पाहत राहा झी चोवीस तास. राहा एक पाऊल पुढे.